महाराष्ट्र राज्य राखीव पोलीस बलातील सशस्त्र पोलीस शिपाई भरती दोन हजार तेवीस. तर आपण येथे पाहत आहोत नवी मुंबई येथील सशस्त्र पोलीस शिपाई या पदासाठी एकूण तीनशे चौवेचाळीस पदे भरले जाणार आहेत. त्यामध्ये आपण कोणत्या प्रवर्गाला किती पदे आहेत ते पाहूया आपण. तर अनुसूचित जाती या प्रवर्गासाठी एकूण पंचेचाळीस पदे भरले जाणार आहेत. त्यामध्ये सर्वसाधारणसाठी अठ्ठावीस, खेळाडूसाठी दोन, प्रकल्पग्रस्त दोन, भूकंपग्रस्त एक, माजी सैनिक सात, अंशकालीन पदवीधर दोन, पोलीस पाल्य एक आणि गृहरक्षक दल दोन अशा एकूण पंचेचाळीस जागा अनुसूचित जाती या प्रवर्गाला भरण्यात येणार आहेत. तर आपण बघूया पुढे अनुसूचित जमाती यासाठी एकूण चोवीस जागा भरल्या जाणार आहेत. त्यामध्ये सर्वसाधारणसाठी पंधरा, खेळाडू एक, प्रकल्पग्रस्त एक, माजी सैनिक चार, अंशकालीन पदवीधर एक, पोलीस पाल्य एक, गृहरक्षक दल एक अशा एकूण चोवीस जागा अनुसूचित जमाती यासाठी भरल्या जाणार आहेत. त्यानंतर आपण बघूया नवी मुंबई येथील सशस्त्र पोलीस शिपाई या पदासाठी विजा अ साठी एकूण दहा जागा भरल्या जाणार आहेत. सर्वसाधारणसाठी चार, खेळाडू असेल तर एक, प्रकल्पग्रस्त एक, माजी सैनिक दोन, अंशकालीन पदवीधर एक आणि गृहरक्षक दल एक अशा एकूण दहा जागा विजा अ साठी आहेत. त्यानंतर आपण पाहणार आहोत भ ज ब साठी एकूण नऊ जागा भरल्या जाणार आहेत. त्यामध्ये सर्वसाधारण आठ आणि माजी सैनिक एक अशा एकूण नऊ जागा आहेत भ ज ब साठी. त्यानंतर भ ज क साठी एकूण बारा जागा भरल्या जाणार आहेत. त्यामध्ये सर्वसाधारणसाठी सहा, खेळाडूसाठी एक, प्रकल्पग्रस्त एक, माजी सैनिक दोन, अंशकालीन पदवीधर एक आणि गृहरक्षक दल एक अशा एकूण बारा जागा भज क साठी आहेत. आपण त्यानंतर पाहणार आहोत भज ड साठी एकूण सात जागा भरल्या जाणार आहेत. त्यामध्ये सर्वसाधारणसाठी सहा आणि माजी सैनिक एक अशा एकूण सात जागा भज ड साठी आहेत. आपण त्यानंतर पाहणार आहोत वि मा प्र साठी एकूण सात जागा भरल्या जाणार आहेत. त्यामध्ये सर्वसाधारणसाठी सहा, माजी सैनिक एक अशा एकूण सात जागा वि मा प्र साठी आहेत. त्यानंतर आपण पाहणार आहोत ई मा व साठी एकूण पासष्ट जागा भरल्या जाणार आहेत सशस्त्र पोलीस शिपाई या पदासाठी. त्यामध्ये सर्वसाधारणसाठी चाळीस, खेळाडू असेल तर तीन, प्रकल्पग्रस्त तीन, भूकंपग्रस्त एक, माजी सैनिक दहा. त्यानंतर पाहणार आहोत अंशकालीन पदवीधर तीन, पोलीस पाल्य दोन आणि गृहरक्षक दल तीन अशा एकूण पासष्ट जागा ई मा व साठी आहेत. आपण त्यानंतर पाहणार आहोत एस सी बी सी साठी एकूण चौतीस जागा भरल्या जाणार आहेत. त्यामध्ये सर्वसाधारणसाठी एकोणीस, खेळाडू असेल तर दोन, प्रकल्पग्रस्त दोन, भूकंपग्रस्त एक, माजी सैनिक पाच, अंशकालीन पदवीधर दोन, पोलीस पाल्य एक आणि गृहरक्षक दल दोन अशा एकूण चौतीस जागा एस सी बी सी साठी आहेत. आपण त्यानंतर बघणार आहोत E W S. E W S साठी एकूण चौतीस जागा भरल्या जाणार आहेत. त्यामध्ये सर्वसाधारण एकोणीस, खेळाडू असेल दोन, प्रकल्पग्रस्त दोन, भूकंपग्रस्त एक, माजी सैनिक पाच, अंशकालीन पदवीधर दोन, पोलीस पाल्य एक, गृहरक्षक दल दोन अशा एकूण चौतीस जागा ई डब्ल्यू एससाठी आहेत. त्यानंतर आपण बघूया खुला प्रवर्ग अराखीव या प्रवर्गासाठी एकूण सत्त्याण्णव जागा भरल्या जाणार आहेत. त्यामध्ये सर्वसाधारणसाठी सत्तावन्न, खेळाडू असेल तर पाच, प्रकल्पग्रस्त पाच, भूकंपग्रस्त दोन, माजी सैनिक पंधरा, अंशकालीन पदवीधर पाच, पोलीस पाल्य तीन आणि गृहरक्षक दल पाच अशा एकूण सत्त्याण्णव जागा खुला अराखीव या प्रवर्गासाठी नम नवी मुंबई येथून सशस्त्र पोलीस शिपाई या पदासाठी भरल्या जाणार आहेत. तर आपण या पाहिल्या तीनशे चौ चौवेचाळीस जागा सशस्त्र पोलीस शिपाई या पदासाठी. तर हे पूर्ण पुरुष पुरुषांसाठी आहेत, तर महिलांसाठी इथे जागा नाही आहेत. तर आपण हे पाहिलं इथे सशस्त्र पोलीस शिपाई नवी मुंबई येथील. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आम्ही तुमच्यासाठी असेच नवीन पोलीस भरती रिलेटेडचे सर्व अपडेट घेऊन येणार आहोत. धन्यवाद.